Don't judge a book by its cover. पुस्तकाच्या मुखपृष्ठाला न बघता त्या पुस्तकात नक्की काय दडलंय याचा विचार करणं चुकीचं आहे. माझे थंबनेल एकदम साधे असतात, कारण मी कोणी प्रोफेशनल नाही, त्यामुळे थंबनेल बघूनच व्हिडिओला जज करत जाऊ नका. प्रत्येक व्हिडिओमध्ये मौल्यवान आणि महत्त्वाची माहिती देण्याचा माझा नेहमीचा प्रयत्न असतो. जसं की आजच्या थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल की यक्षिणीची पूजा केल्याने तुम्हाला अपार संपत्ती मिळेल. आता ज्यांनी गुरु केलेला आहे किंवा ज्यांच्याकडे गुरु आहेत त्या गुरूंच्या आदेशानुसार किंवा तुमच्या कुळस्वामींच्या आदेशानुसारच हा जो कार्यक्रम आहे तो पूर्ण करावा. जसं की मी मागच्या काही व्हिडिओंमध्ये तुम्हाला एक सूचना दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन्स म्हणजे पहिला नियम, तुमच्याकडे गुरु जर असतील किंवा तुम्ही गुरु जर केलेला असेल तर त्या गुरूंच्या आदेशानुसारच आदेश घ्या आणि त्याच्यानंतरच या मार्गावर पुढे वाटचाल करा. नियम क्रमांक 2, जर तुमच्याकडे गुरु नसतील तर तुमच्या ग्रामदेवतेला किंवा तुमच्या कुळदेवतेला त्या वाराच्या दिवशी जाऊन कौल घ्या. 1 महिन्यांचा गुणांचा कौल घ्या किंवा 90 दिवसांचा गुणांचा कौल घ्या आणि त्यानुसार गुणाचा उजवा कौल आला पाहिजे. जर ह्या दोन्हींपैकी एक गोष्ट तुमची जर झाली तरच आता या व्हिडिओमध्ये जो काही मार्ग तुम्हाला सांगतोय तो मार्ग तुम्ही डोळे बंद झाकून म्हणजेच काळजीपूर्वक पद्धतीने करा, तुम्हाला यश हे मिळणारच. आता या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरविण्याचा माझा हेतू नाही. तेव्हा या तंत्रामध्ये देवी, यक्षिणी, पिशाचिनी, योगिनी इत्यादी अनेक दैवी शक्तींच्या पूजेचा उल्लेख मी करणार आहे. बघा, ध्यानाचे दोन मार्ग आहेत, एक डावीकडे आणि दुसरा दक्षिणेकडचा. दोन्ही प्रकारच्या शक्ती आहेत, एक दैवी शक्ती आणि दुसरी आसुरी शक्ती. आता त्याने कोणत्या प्रकारची आध्यात्मिक साधना करावी हे तुम्हाला सर्वप्रथम ठरवावे लागेल. पण आपल्या हिंदू धर्मानुसार सात्विक साधनाच तुम्ही करावी असं मी तुम्हाला सांगेन. आता जी काही साधना आणि त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे ती माहिती तुमच्याकरिता आहे, पण तुमच्या गुरूंचं मार्गदर्शन करूनच तुम्ही ह्या साधनेचा वापर करावा. योग्य जाणकार व्यक्तीला साधनेसाठी विचारल्यानंतरच, म्हणजे तुमच्या गुरूंचा, तुमच्या कुळदेवतेंचा आदेश आल्यानंतरच, त्यांच्याकडून उजवा कौल आल्यानंतरच तुम्ही ह्या साधनेच्या मार्गात तुम्ही उडी टाकू शकता. कारण जर तुम्ही साधना योग्य प्रकारे केली नाही तर त्यामुळे तुमचे नुकसानही होऊ शकते. कारण बरोबर काय आहे हे मला माहीत आहे. त्यामुळं तुम्ही जर फक्त माहिती ऐकून जर करणार असाल तर फक्त हा व्हिडिओ पहिले ऐका आणि शांत डोक्याने नंतर तुम्ही निर्णय घेऊ शकता. देवांच्या पूजेप्रमाणे कोणत्याही यक्ष किंवा यक्षिणीची पूजा जर केली तर तेही देवतांप्रमाणे प्रसन्न होऊन तुम्हाला योग्य मार्गदर्शन किंवा फळ देत असतात.
दुसऱ्या वनवासात ज्या वेळेला पांडव जंगलातून फिरत होते त्यावेळेला त्यांना एक यक्ष भेटला, ज्याने युधिष्ठिराला प्रसिद्ध यक्ष प्राशन करण्याबाबत विचारले होते. आता यक्ष म्हणजे जादूची शक्ती. प्राचीन काळी या गूढ जाती प्रामुख्याने होत्या. त्या गूढ जाती म्हणजे दैत्य, दानव, राक्षस, यक्ष, गंधर्व, अप्सरा, पिशाच्च, किन्नर, वानर, रीज, भल्ला, किरात हे सर्व मानवांपेक्षा वेगळे होते. त्या सर्वांमध्ये काही गूढ शक्ती होत्या आणि त्या सर्वांनी मानवांना कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत केली होती. देवतांच्या नंतर दैवी शक्तींच्या बाबतीत यक्षांचा क्रमांक येतो. बघा, यक्षिणी सकारात्मक ऊर्जा आहेत तर पिशाचनी नकारात्मक शक्ती आहेत. बरेच लोक यक्षिणींनाही काही भूतांसारखे मानतात. तेव्हा स्वतःचा तुम्ही विवेक वापरा, स्वतः आपलं टकुरं शांत ठेवून विचार करा. यक्षिणी अत्यंत सौम्य आणि सुंदर स्त्रीच्या रूपात साधकांसमोर येतात. आता प्रामुख्याने 8 यक्ष आणि यक्षिणी आहेत. या 8 यक्षिणींची नावं म्हणजे सूरसुंदरी, मनोहारिणी, कनकवती, कामेश्वरी, रतिप्रिया, पद्मिनी, नटी आणि अनुरागिणी. अनुरागिणी यक्षिणीबद्दलची मी काही सर्वसाधारण माहिती आज तुम्हाला सांगतो. ही यक्षिणी साधकावर जर प्रसन्न झाली तर ती त्याला संपत्ती, सन्मान, कीर्ती देऊन संतुष्ट करते. अनुरागिणी यक्षिणी सुंदर असून ती साधकाच्या इच्छेनुसार नृत्यही करते. या यक्षिणीला सिद्ध करणारा मंत्र तुम्हाला आता सांगतो. तो मंत्र तुम्ही हेडफोन लावून ऐका. हा मंत्र स्क्रीनवर मी देत नाही, कारण या मंत्राचा गैरवापर देखील काही लोक करू शकतात किंवा अर्धवट ज्ञान घेऊन काही साधक या मंत्राचा चुकीचा उच्चार करू शकतात, चुकीचा वापर करू शकतात. तो मंत्र आहे ओम हरी अनुरागिणी आगच्छ स्वाहा. मी पुन्हा हा मंत्र तुमच्यासाठी म्हणतो, ओम हरी अनुरागिणी आगच्छ स्वाहा. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलच्या ग्रुपच्या लिंकच्या खाली तुम्हाला हा मंत्र मी देईन. आता जर या यक्षिणीची साधना तुम्हाला करायची असेल तर त्या साधनेसाठी काय करायचं आणि त्याच्यासाठीची संपूर्ण कृती तुम्हाला सांगतो. हे सर्वप्रथम ध्यानात घ्या की हे यक्षिणीचं ध्यान तुम्हाला घरात करायचं नसून एखाद्या निर्जन ठिकाणी तुम्हाला करावं लागेल, जिथे कोणाचाही त्रास होणार नाही. ही साधना तुम्ही रोज रात्री करायला हवी. साधना करण्यापूर्वी त्या यक्षिणीचं चित्र साधनेच्या ठिकाणी लावावं. आता तुम्हाला यक्षिणीचं चित्र कुठे मिळेल त्याबद्दल जरा देवी देवतांचे जे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी चौकशी करा.
साधनेच्या काळात तुम्हाला कोणताही अनुभव आला तर तो कोणालाही सांगू नका. बऱ्याच साधकांना अशी विचित्र सवय असते की ते साधना सुरुवात केली की त्यानंतर सगळीकडे सांगायला सुरुवात करतात की मी अशा प्रकारची साधना करतोय आणि मला असे असे अनुभव येत आहेत. हे अजिबात करायचं नाही. साधनेच्या काळात हवन आणि पूजेचं सर्व साहित्य गोळा करून ठेवा. साधनांच्या ठिकाणी पुरेसं अन्न, पाणी आणि दैनंदिन गरजांची व्यवस्था करून ठेवा, जेणेकरून साधना तुम्हाला कुठेही सोडून जाता लागणार नाही. आता साधना करण्याची पद्धत तुम्हाला मी सांगतो. या अनुरागिणी यक्षिणीचं नाव एका शुभ मुहूर्तावर लाल चंदन आणि डाळिंबाच्या कलमाने अन्नाच्या कागदावर लिहा आणि तिला आसनावर बसविण्याचे आवाहन करून तिची यथायोग्य पूजा करा. त्यानंतर मी मगाशी जो मंत्र सांगितला त्या मंत्राचा जप सुरू करा. किमान 10,000 आणि जास्तीत जास्त 1 लाखांपर्यंत नाम जप करण्याचा संकल्प घेऊनच जपाला बसायचंय. जेवढा नाम जप करण्याचा संकल्प तुम्ही केलात तेवढा जप केल्यानंतर हवनात किमान 108 वेळा तुम्ही आहुती द्या. नाम जप आणि हवन झाल्यानंतर तुम्ही तिथेच झोपा. ही ध्यानाची एक संक्षिप्त पद्धत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्ही तुमच्या गुरूंचा आशीर्वाद घ्या. तुम्हाला साधना करण्याच्या अगोदर आणि साधना केल्यानंतर काय फरक दिसतोय, तुम्हाला जे काही जाणवतंय ते कमेंटच्या माध्यमातून त्या लेकरांना मला सांगायचं आहे. पण एक लक्षात घ्या, जसं की मी ह्या पूर्वीच्या साधनेच्या व्हिडिओच्या अगोदर देखील तुम्हाला सूचना दिलेली आहे, कोणतीही साधना करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या कुळदेवतेला उजवा कौल घ्या किंवा तुमच्या गुरूंचा आशीर्वाद घ्या. जर तुमच्या गुरूंनी ह्या मार्गावरून जाण्याची परवानगी तुम्हाला दिली तरच ह्या आगीत उडी टाकायची आणि साधना पूर्ण करायची. नाहीतर हा व्हिडिओ ऐका, हे ज्ञान घ्या आणि हा व्हिडिओ दुसऱ्या साधकांना फॉरवर्ड करा. अशी महत्त्वाची माहिती जर तुम्हाला वेळोवेळी ऐकायची असेल तर तुम्हाला अजून पुढे कोणत्या विषयावर जर काही सूचना द्यायच्या असतील, माहिती हवी असेल तर मला कमेंटमधून सांगू शकता, मला मेल करू शकता. मेल आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये तुम्हाला मिळेल किंवा तुम्हाला स्क्रीनवर पण मेल आता दिसत असेल. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाच्या साधनेची माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. आता आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.